नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ पंचायत समितीने कार्यालयामध्ये वृक्षारोपण केलं आणि प्रत्येक झाडाची जबाबदारी ज्या त्या विभागाकडे दिली. त्या झाडाची या ठिकाणी काहीच काळजी न घेतल्यामुळं अनेक झाडं या ठिकाणी सुकून गेलेली आहेत. हेच का पर्यावरण आणि हेच का झाडाचं संवर्धन, अशी वेळ मावळ पंचायत समितीमध्ये आलेली आहे. आता जी झाडं आहेत ह्या झाडांना योग्य पाणी दिले नसल्यामुळं बरेचशा कुंड्या ह्या रिकाम्या झालेल्या आहेत. तर या ठिकाणी दैनंदिन नागरिकांचं येणं जाणं असतं. या ठिकाणची जी कुंडी आहे त्या कुंडीतलं झाड वाळून गेलेलं आहे. त्या बाजूची कुंडी आहे तेही झाड वाळून गेलेलं आहे. अनेक अशी झाडं लाव कुंड्यामध्ये झाडं लावली आणि ह्या झाडाचं संवर्धन संरक्षण करणार असल्याचं मावळ पंचायत समितीचे बी डी ओ के के प्रधान यांनी सांगितलं होतं. पण आज या ठिकाणी नागरिकांना या कुंडीमधले वाळलेली झाडं दिसतात. केवळ वृक्ष लावण्याचं नाट्य झालेलं आहे. जर ही झाडं लावायची होती तर ह्याची काळजी का घेतली नाही? आणि अशा पद्धतीनं जी ही झाडं वाळून गेलेली आहेत, एकीकडे संदेश दिलेला आहे, पण हे झाडं वाळ याबाबत प्रशासन काही बोलायला तयार नाही. हिरव हिरवेपणा म्हणजे ही जी झाडं आहेत ही झाडं या परिसराचं सौंदर्य वाढवतात, पण जी झाडं सुकलेली आहेत या झाडाच्या बाबतीत मावळ पंचायत समितीचं पूर्णतः दुर्लक्ष आहे. कुंड्या ठेवल्या, ह्या कुंड्याचं उद्घाटन केलं, त्यानंतर या झाडाकडे जे दुर्लक्ष झालं ती झाडं जाग्यावर सुकून गेलेली आहेत आणि वाळलेली आहेत. ही ही झाडं विकत आणून या ठिकाणी लावण्यात आली होती, पण ती पूर्णतः झाडं सुकून गेलेली आहेत. परिसरातले जे काही नागरिक आहेत, आम्ही नागरिकाकडनं पण जाणून घेत आहे की ज्या दिवशी उपक्रम साजरा झाला त्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हिरवळ होती, पण आज ही झाडं पूर्णतः सुकत आहेत. या झाडाची देखभाल केली जात नाही. काय सांगाल, झाडं सुकलेली आहेत, तुम्ही येत असताय, काय झाडाबद्दल काय सांगाल?
झाडं सुकलेली आहेत, ते लोक लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी, अधिकारी.
तर बघूयात आता तरी या झाडांची काळजी घेतली जाते का केवळ मातीच्या कुंड्या या ठिकाणी दिसणार आहेत. तर माव मावळ पंचायत समितीचे बी डी ओ जे आहेत, बी डी ओने प्रत्येक झाडाची जबाबदारी दिलेली आहे. खाली नाव आहे, नाव फक्त दिसतंय त्यांचं, पण या झाडाची जबाबदारी घेण्यासाठी कुणीच सक्षमपणे पुढाकार घेत नाही. जी झाडं आहेत ती लावली लावलेली झाडं ही वाळून जात आहेत. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.